सकाळी बिबट्याचा हल्ला झाला आणि सकाळी साधारण एक पाचच्या दरम्यान वीटभट्टीवर शिंद्यांची वीटभट्टी आहे इथं एक जाधव परिवार कामासाठी आलेला आहे बाहेरगावावरून त्याच्या आजोबा आजी घरामध्ये होते आणि त्या एक आठ नऊ वर्षाच्या मुलाला लघवीला म्हणून तो बाहेर आला आणि लघवी करत असताना अचानक बिबट्याने त्याच्यावरती हल्ला करून त्याला बिबट्या घेऊन गेला ही बातमी तातडीने माझे जवळचे तिथले सहकारी आहेत त्यांनी मला कळवली तातडीने आम्ही सगळेजण ती तिथं दा हजर झालो फॉरेस्ट डिपार्टमेंटचे अधिकारी असतील पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारी सगळे तातडीने घटनास्थळी त्या ठिकाणी पोहोचले ड्रोनच्या डॉडे आम्ही त्याचा शोध घेतला शोध घेतल्यानंतर बिबट्या जवळपास बऱ्याच वेळ त्याच एरियामध्ये त्याच ठिकाणी फिरत होता आम्हाला तो तिथं बऱ्याच आमच्या सहकाऱ्यांना तो, तो, तो दिसला आणि आम्ही सगळेजण मिळून ऊसामध्ये आणि अनेक तिथं बाकीचे काय शेतीमाला असतात त्याच्यामध्ये आम्ही त्याचा शोध घेतला कुठंही आम्हाला सापडला ड्रोनच्या माध्यमातून बिबट्या राग आम्हाला त्या ठिकाणी दिसला आणि तो त्या जागेवरून जवळपास बराच एक अर्धा एक किलोमीटरपर्यंत गेल्याचा आम्हाला तो निदर्शनात आल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा ऊसाचं चेकिंग परत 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 पर चालू केलं आणि शेवटला आम्हाला तो मुलगा जो आहे तो अवस्थेत त्या ठिकाणी आढळून आला त्याचे सॅम्पल डॉक्टर साहेबांनी त्याचे सॅम्पल वगैरे हो घेतले ॲम्ब्युलन्स करून त्याला गेलं तातडीने तर यंत्रणा त्या ठिकाणी सज्ज झाली परंतु आता एक दुर्दैवी गोष्ट आहे का वारंवार वारंवार वारं या बिबट्याच्या घटना घडत चाललेल्या आहेत शासन पातळीवर कायम आपण आवाज उठवत चाललेलो आहे तर लवकरात लवकर शासनाला विनंती राहील का मध्यंतरीच्या काळामध्ये अनेक वेळेला आपण जास्तीचे पिंजरे देण्याचं कबूल केलं होतं बॅटरी देण्याचं कबूल केलं होतं जे शेळीमेंढी पाळणार आहेत त्यांना तुम्ही काही जाळे देण्याचं कबूल केलं होतं टेंट देण्याचं कबूल केलं होतं किंवा त्यासाठीचे काही अनेक दक्षता घेण्याच्या दृष्टीने काही वाटचाल करण्याचं आपण कबूल के केलं होतं तर लवकर लवकर मी तमाम जनतेच्या वतीनं आपल्याला विनंती करतो का आमच्या जुन्नर तालुक्यातील अजून किती बळी गेल्यानंतर तुम्ही हे सगळ्या गोष्टी करणार आहे तर विनंती राहील की आपण त्याच्याकडे आंबेराव्याने लक्ष द्या सरकारचे लोकप्रतिनिधी करतात घटना घडल्यावर येतात नंतर विसरून जातात काय म्हणत नाही सगळ्यात महत्वाचं का ज्या ज्या वेळेला घटना घडल्या त्या त्या वेळेला सातत्याने आम्ही त्या ठिकाणी जाऊन मदत कार्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे एक माणूस तिच्या नात्याने हा प्रयत्न केलेला आहे आणि नक्कीच मला असं वाटतं का शासन दरबारी सुद्धा या गोष्टी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे शासनाने त्याचा विचार करून लवकरात लवकर या गोष्टी शेतकऱ्यांसाठी आमच्या नागरिकांसाठी या सुविधा पुरवून द्यावा ही विनंती पण का त्यांनी असं जाहीर केलं होतं सगळे बिबटे पकडणार आहोत काही बिबटे पकडले देखील परंतु अशा नंतर माहिती समजली ते बिबटे परत सोडून देण्यात आले माझ्या तर निदर्शनास नाही की त्यांनी कुठले बिबटे पकडले आणि ते सोडून दिले मला असं वाटतं का बिबटे पकडलेच नाहीये काय आता हे वन खात्याचं काय चाललंय तालुक्यात नाही सगळ्यात महत्वाचं काय आहे काय वन खाता असेल पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल ती सगळी मंडळी त्यांच्या पातळीवरती जेवढं त्यांना कष्ट करता येतात तेवढं ते करता येत पण त्यांच्यासाठी जी यंत्रणा उभी करायला पाहिजे ज्या गोष्टी त्यांना अवेलेबल व्हायला पाहिजेत पिंजरे असतील किंवा त्यांच्या त्यांना फिरण्यासाठी गाड्या असतील किंवा त्यांचा स्टाफ असेल तेवढी यंत्रणा सुद्धा शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सज्ज केली गेली पाहिजे